स्वप्न पाहणं हा एक विलक्षण अनुभव असतो. आपल्याला पडलेली काही स्वप्न भीतीदायक असतात तर काही आनंददायी असतात. काही स्वप्न शुभ असतात तर काही अशुभ असतात. काही स्वप्न लक्षात राहतात तर काही आपल्याला आठवतही नाहीत. खरं तर स्वप्नांची ही अद्भुत दुनिया सर्वांनीच कधी ना कधी पाहिलेली असते. हा आता तुम्हाला काही असेही महाभाग भेटतील जे म्हणतील की आम्हाला स्वप्न पडतच नाहीत, बिछाण्यावर अंग टाकताच आम्हाला गाढ झोप लागते. पण हे खरं नाही. वास्तविक अशी माणसं आपल्याशी लबाड बोलत असतात. असं होऊ शकत नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी स्वप्न जरूर पडलेलं असतं. कुणाला स्वप्नात पैसे दिसतात तर कोणी स्वप्नात स्वतःला कंगाल झालेला पाहतो. कोणाच्या स्वप्नात एखादी व्यक्ती येते तर कोणाला ईश्वराचं दर्शन होतं. मग आता प्रश्न पडतो की या स्वप्नांना खरंच काही अर्थ असतो का? तर नक्कीच असतो. काही जण तर स्वप्नामध्ये गणपती बाप्पांना सुद्धा पाहतात. मग आता याचा अर्थ काय होतो? स्वप्नात गणपती दिसणं किंवा गणपतीची मूर्ती दिसणं हे नेमके कशाचे संकेत आहेत? स्वप्नशास्त्रात याबाबत काय सांगितलंय, चला जाणून घेऊयात. आपल्याला ठाऊकच आहे की भगवान गणेशाला सुख, समृद्धी आणि बुद्धीची देवता मानलं जातं. खरं तर स्वप्नात भगवान गणेशाचं दर्शन होणं हे अत्यंत दुर्मिळ मानलं जातं. जर तुम्ही देखील स्वप्नात गणपती बाप्पांची मूर्ती पाहिली असेल तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण हे अत्यंत शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा होतो की गणेशाची तुमच्यावर कृपा आहे. गणेशाच्या कृपेने तुमच्या घरात लवकरच काहीतरी शुभ कार्य घडू शकतं, मग ते विवाह असेल किंवा आणखी काही. जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तामध्ये गणेशाचं स्वप्न पडलं असेल तर समजून घ्या की देवी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि लवकरच तुमच्या घरात सुखाचा प्रवेश होणार आहे किंवा तुमची एखादी बऱ्याच दिवसांपासून असलेली इच्छा पूर्ण होऊ शकते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला कुठून तरी धनसंपत्ती मिळेल किंवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये भरपूर लाभ होऊ शकतो. स्वप्नात स्वतःला गणेशाची पूजा करताना पाहणं खूप शुभ मानलं जातं. याचा अर्थ लवकरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचे सर्व संकट दूर होतील आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळेल. काही जण स्वप्नात गणपती बाप्पाचं विसर्जन होताना पाहतात, पण स्वप्नशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या स्वप्नात गणपती बाप्पाचं विसर्जन होताना पाहिलं तर याचा अर्थ तुम्हाला सावध होण्याची गरज आहे, कारण तुमच्या जीवनात काहीतरी समस्या येऊ शकतात. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की अशा वेळी काय करावं, तर गणेशाची पूजा करावी व एखाद्या चतुर्थीला गणेश मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं आणि जमल्यास गणपती बाप्पांना उकडीचे मोदक नैवेद्य म्हणून अर्पण करावेत. खरं तर स्वप्नशास्त्रात असं सांगितलं आहे की तुम्ही पाहिलेल्या स्वप्नाविषयी कोणाशीही बोलू नये, कारण असं केल्याने स्वप्नात पाहिलेल्या गोष्टींचं फळ मिळत नाही. तसंच स्वप्नात जर ganpati bappa दिसले तर हे सुद्धा कोणालाही सांगू नये, कारण स्वप्नातल्या गोष्टी सांगितल्याने त्यापासून होणारे शुभ परिणाम संपून जातात. शेवटी स्वप्नांचा अर्थ तुमची सद्यस्थिती आणि भावनांच्या आधारे बदलू शकतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांचं स्वप्न पाहाल तेव्हा हे जाणून घ्या की ते फक्त एक स्वप्न नाही, तर हा एक दैवी संकेत आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.